भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज आपल्या वैभववाडी तालुक्याच्या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. मला या गोष्टीची जाणीव आहे की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे थोडं अस्वस्थ आहे, कारण का आजूबाजू फार गरमी आहे. पण तरी पण आपला हा जो तालुका आहे वैभववाडी तालुका, त्या तालुक्यामधले सगळे आपण प्रमुख पदाधिकारी आहात. म्हणजे इकडे सगळे प्रमुख सरपंच उभे उपस्थित आहेत, बूथ अध्यक्ष आहेत, सोसायटीचे चेअरमॅन सदस्य आहेत, नगरपंचायतचे सगळे नगरसेवक आहेत आणि अन्य सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. आम्ही सगळ्या जणांनी ठरवलं की सन्मान्य राणे साहेबांचा एक तालुका न्याय आज ही बैठक लावायची आहे. तालुक्याचा मेळावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा विचार केला, मग मनात विचार आला की ह्या तालुक्यामध्ये नव्वद टक्के कामं अगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने झाली असतील, या तालुक्यामध्ये सगळ्या सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे असेल, घराघरापर्यंत तळागाळापर्यंत सगळी विकास कामं ही भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून झाली असतील, मग सन्मान्य राणे साहेबांना या तालुक्यामध्ये जास्त वेळ द्यायला का सांगावा हा प्रश्न आमच्या समोर होता. कारण का सगळीच विकास कामं अगर आपल्या माध्यमातून झाली असेल, जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा तेव्हा जनतेने भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांच्याच विचाराचे लोकप्रतिनिधी ते निवडून दिलेले आहेत. आणि म्हणून ह्या तालुका म्हणजे म्हटलं तर भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांचा बालेकिल्ला म्हटला तर चुकीचं ठरणार नाही. बरोबर आहे ना? टाळ्या बरोबर होत नाहीये म्हणून राणे साहेबांना असं वाटलं नाही पाहिजे की आपण कुठे कमी पडलो. नाही तर त्यांना वाटेल आमदार तर पुरं नव्वद टक्के तालुका बोलतोय आणि टाळ्या तर फक्त दहा टक्केच पडतायत. बरोबर ना आपल्यासाठी, आहे की नाही? तुम्ही सगळे जवळचे कार्यकर्ते आहात, रोज भेटणारे कार्यकर्ते आहात, गावागावामध्ये इकडे सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे किमान तीनशे चारशे मतं आणण्याची ताकद आहे. आणि म्हणून आज या तालुक्याच्या या मिटिंगच्या निमित्ताने आपल्याला राणे साहेबांना, आपल्या प्रभाकर सावंत साहेबांना, आमच्या आईंना, आपल्याला सगळ्या जणांना विश्वास द्यायचा आहे की राणे साहेब, की ह्या पुढे वैभववाडी तालुक्यामध्ये तुम्ही प्रचाराची चिंता करू नका, हा तालुका तुमच्या मागे नव्वद टक्के उभा राहणार, हा विश्वास आपल्या सगळ्यांना या निमित्ताने द्यायचा आहे. गेले दो पाच वर्ष किंवा दहा वर्षामध्ये आमदारकीच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये, या दहा वर्षामध्ये आठ वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी फक्त आमदार निधी असेल किंवा डीपीडीसी निधीच्या पलीकडे आपल्या जनतेसाठी मी निधी आणू शकलो नाही, पण तरीही जेवढी निधी आणली त्या सगळ्या याच्यावर विश्वास ठेवून माझ्या जनतेने वारंवार मला आशीर्वाद दिलेला आहे. या गेली अडीच वर्ष तुमचा आमदार सत्तेमध्ये गेला, महायुतीचं सरकार आलं, आपल्या विचाराचे रवींद्र चव्हाण साहेबांसारखे कार्यक्षम आपल्याला पालकमंत्री मिळाले आणि फक्त गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद कोटी निधी हे आपल्या तालुक्यामध्ये आपण आणून दाखवलेले आहे. प्रत्येक गावागावामध्ये अगर आपण गेलो तर दोन ते तीन चार कोटीची निधी हमखास पोचलेली आहे. एवढी भूमिपूजन या आचारसंहितेच्या अगोदर झाली की आम्ही जनतेला वेळच देऊ शकलो नाही. किमान दिवसाला सतरा अठरा वीस पंचवीस भूमिपूजन आपण करत बसायचं. तुम्ही निधी मागायची आणि आम्ही निधी द्यायची. कुठलंही निवेदन हातात आल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्या ग्रामस्थांना आपण कधी परत खाली आत पाठवलेलं नाही. म्हणून आज ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मला विनंती नाही, आग्रहाने मला आवाहन करायचं आहे, तुम्ही आमचे हक्काचे लोक आहात, मला आशीर्वाद देणारे लोक आहात, आम्हाला साथ देणारे लोक आहात. आणि आज जे आमदार म्हणून गेली दहा वर्ष मी आपल्या समोर काम करतोय, आम्ही ज्या आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते ज्यांच्या विचारांमुळे घडले, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, राष्ट्रीय संस्कार दिले, ते सन्मान्य राणे साहेब अगर महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्या समोर उभे असतील तर आपल्याला कुठलाच डोक्यात विचार न करता आपल्याला इथे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मतदान कसं होत आहे यावर आपण सगळ्या जणांनी आजपासून काम करायचं आहे. कुठेच मागे पुढे बघायचं नाही. लोकसभेची निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना आपण नेहमी देश पातळीचे मुद्दे आपण नजरेसमोर ठेवतो. मोदी साहेबांनी गेली दहा वर्ष या देशाला भारत देश म्हणून आपण महासत्ताच्या दिशेने आपण कसं जाऊ शकतो या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. असंख्य महत्वाचे निर्णय, ऐतिहासिक निर्णय, ज्या निर्णयामुळे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आलं, अशा योजना आपल्यासाठी आणल्या या योजनामुळे घराघरामध्ये समाधान व्यक्त करण्यात आलं की नाही, आम्हाला आधार देणारा पंतप्रधान आज देशाचं नेतृत्व करतोय. असंख्य महत्वाच्या योजना त्याचा उल्लेख आमच्या प्रभाकर सावंतजींनी केला. जल जीवन मिशन सारखी एक चांगली योजना आज आपल्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये सुरू आहे. पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा, आपल्याला पाण्यासाठी कुठेही हातपाय पसरायला लागू नये म्हणून त्या जल जीवन मिशन सारखी एक चांगली योजना आपल्यासाठी सगळ्या गावामध्ये आणलेली आहे. उज्ज्वला गॅसची योजना असेल, पंतप्रधान शेतकरी किसान योजना असेल, किती योजनांच्या माध्यमातून आज आपण गावागावामध्ये अगर गेलो तर प्रत्येक घरामध्ये किमान दोन लाभार्थी तरी आपल्याला इथे मिळतील. मग ज्या पंतप्रधानमुळे, ज्या केंद्र सरकारमुळे आपल्या घरामध्ये त्या ज्या योजना सुरू आहेत त्यांनाच आभार मानण्याच्या आज आपल्याला संधी मिळाली. कोरोनाच्या काळाचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केला. आपल्याला सगळ्यांना माहिती होतं कोरोनाचा काळ आपल्यासाठी किती अडचणीचा आहे. घराच्या आपण बाहेर निघू शकलो नव्हतो, आपले सगळे व्यवसाय व्यवहार सगळे बंद होते, पण तरीही आपल्या केंद्र सरकारने आपल्याला घरात बसून मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या वैभववाडीच्या घराघरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून धान्य उपलब्ध व्हायला लागलं. वॅक्सिन ज्याच्यासाठी आपल्याला सगळीकडे आपल्याला विचारायला लागत होतं ते आपल्या मोदी साहेबांच्याच आशीर्वादामुळे आपल्या प्रत्येकाला वॅक्सिन मिळालं आणि म्हणून आजचा दिवस आपण पाहू शकलेलो आहे. असे असंख्य महत्वाचे निर्णय आपल्या मोदी साहेबांनी घेतलेले आहेत आणि मोदी साहेबांच्या त्या सगळ्या त्या प्रवासामध्ये जे महत्वाचे धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले त्या निर्णयामध्ये सन्मान्य राणे साहेब केंद्रीय मंत्री म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते आणि महत्वाचे निर्णय त्यांच्याही माध्यमातून घेण्यात आले. रोजगाराचा विषय हा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. राणे साहेबांच्या माध्यमातून असंख्य महत्वाच्या एम एस एम ईच्या त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून इथे नोकऱ्या आणि छोटे छोटे उद्योग उभे करण्याचं काम झालेलं आहे. असंख्य त्याही योजनांचे लाभार्थी आपल्या समोर उभे आहेत. आम्ही राणे साहेबांच्याकडे मागणी केली होती की आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये आपण एक एम I D C इथे स्थापन करावी. केंद्र राज्य सरकारची वाट न पाहता राणे साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून ती प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या वैभववाडीमध्ये एक एम I D C उभी राहिलेली दिसेल. त्याच्यामुळे आपल्यालाही उद्योग धंदे आणि इथे रोजगार उपलब्ध होत असताना दिसतील. बांधवांनो, शेवटी आपल्याला आधार देणारा सरकार आणि आधार देणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. नितेश राणेच्या निमित्ताने आपल्याला फक्त ट्रेलर दिसलेला आहे, आता खरा पिक्चर आपल्याला चार जूनच्या नंतर दिसण्याची संधी आहे. कारण आम्ही ज्या विचारांवर चालतो, ज्या व्यक्तीमुळे आम्ही लोकप्रतिनिधी झालो, ते राणे साहेब उद्या जर या भागाचे खासदार झाले तर तुम्ही विचार करा, दिल्लीमध्ये देश पातळीवर आणि राज्यामध्ये आपलं किती वजन वाढेल, कुठल्याही गोष्टी आपल्याला मागायला लागणार नाही. दोन हजार चौदाच्या अगोदर सन्मान्य राणे साहेब जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्रामध्ये मंत्री होते तेव्हाचा काळ असंख्य लोक तुम्ही सांगू शकता. वैभववाडी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, आपल्याला काही मागायची गरज तुम्हाला लागायची नाही. आपल्याकडे अडचण निर्माण झाली तर लगेच राणे साहेब वरतून निर्णय घ्यायचे आणि त्या त्या पद्धतीची अंमलबजावणी खालती त्या निमित्ताने व्हायची. हा जो वजन, हे जे वजन, हा जो वलय आपल्याला त्या त्या पाठीवर जो लागायचा तो राणे साहेबांच्या आणि केंद्र म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्माण झाला. म्हणून बांधवांनो, ह्या निमित्ताने आपल्याला विचार करायची गरज आहे. आज कोण आहे आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये? असंख्य उदाहरणं बघा. विरोधी पक्षाचे जे काही खासदार म्हणून जे आपल्या समोर येतात, उमेदवार म्हणून ज्यांनी आपल्या समोर फिरतात, गावागावामध्ये म्हणे खळा बैठक घेतायत, तुम्ही ग्रामस्थ म्हणून मुद्दामून त्या खळा बैठकमध्ये जाऊन बसा आणि त्यांना विचारा, हो विनायक राऊत त्या खासदार म्हणून जे तुम्ही दहा वर्षापासून आमच्याकडे येत आहे, नेमकं आमच्या गावासाठी, आमच्या तालुक्यासाठी तुमचे तुम्ही नेमकं केलं काय, हा प्रश्न जरा तुम्ही त्यांना मुद्दामून विचारला पाहिजे. जेव्हा आमच्या ऊसाच्या गाड्या वरतून या रस्त्याच्यामुळे अडकलेले वरती कारखान्याकडे ऊसाच्या गाड्या त्या खराब रस्त्यामुळे खालती यायचे नाही, तेव्हा कारखान्याची बोलण्याची भूमिका नेमकं कोणी घेतली हा प्रश्न जरा त्यांना विचारा. आज होता गगनबावड्याचा जो घाट बनतोय, तुम्हाला माहिती आहे की हा घाटाचा प्रश्न आपल्या समोर किती महत्वाचा होता. दरवर्षी आपल्याला घाट बंद करायला लागायचा, रस्त्याची दुरवस्था व्हायची. या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करेन की या घाटाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा मी राणे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय नितीन गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही रवी चव्हाण साहेबांकडे पाठपुरावा केला. आज जो हा जो काही घाट बनतोय त्यासाठी आपल्याला दोनशे अडतीस कोटी हे केंद्र सरकारच्याच माध्यमातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे हा घाट तयार होतो. या वेळ दिलेली आहे, या पुढच्या सीझन पासून आपल्याला रस्ता घाट रस्त्याचा त्रास हा कायमस्वरूपी संपेल. ह्याच्यासाठी आभार आपल्याला केंद्र सरकार, राणे साहेब आणि आम्ही आपल्या रवी चव्हाण साहेबांचे मानायचे. असे असंख्य प्रश्न आहेत. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा हे विरोधी पक्षाचे कोणीही लोक आले नाही. आता मतं मागायला येतात, पण तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, आमच्या जेव्हा अडचणी होत्या तेव्हा तुम्ही नेमकं का आले नाही हा प्रश्न विचारला पाहिजे. या विनायक राऊत खासदार म्हणून त्यांची ते एक खासियत आहे, ते कधीही समर्थनात आपलं लेटर हेड वापरत नाही, चांगल्या गोष्टीसाठी आपल्या कधीच लेटर हेड देत नाही. मी तुम्हाला किमान दहा तरी उदाहरणं या मतदारसंघामध्ये दाखवू शकतो की विनायक राऊतांनी आपला खासदार म्हणून लेटर हेड हे ती विकास कामं थांबवण्यासाठी वापरलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगावं की हे लेटर हेड त्यांचं आहे की नाही. वैभववाडीमध्ये असंख्य लोक आम्हाला सांगू शकतात की जेव्हा आपण विकास कामासाठी निधी आणायचो, फक्त नितेश राणेंनी ती निधी आणली, फक्त आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पालकमंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी ती निधी आणली, म्हणून ती निधी थांबवण्याचं काम ह्याच विनायक राऊतांनी केलेलं आहे. उदाहरण तुम्ही असंख्य लोक तुम्ही आम्हाला सांगू शकता. मग असे लोक जे आपल्याला निधी थांबवतात, विकास थांबवतात, त्यांना नेमकं आम्ही निवडून का द्यायचं हा प्रश्न ह्या निमित्ताने आपण त्यांना विचारला पाहिजे. शेवटी आपल्याला आपल्या तालुक्याचा विकास करायचा, आपल्यालाही इथे दर्जेदार कामं झाली पाहिजे, इथेही विकास आला पाहिजे, इथेही रोजगार आला पाहिजे, तालुक्यामध्ये गावागावामध्ये विकासाची गंगा वाहिली पाहिजे. आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा आमदार निवडून दिला एकोणीसला, बघा किती विकास कामं तुमच्या नजरेसमोर होत आहेत. दोन हजार चोवीसच्या या लोकसभेला तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार इथे निवडून दिला तर तुम्हाला कुठलाही काय अडचण होणार नाही. तुम्ही पाच मागाल तर पंधरा देण्याची क्षमता ही मोदी साहेबांची आणि आमच्या राणे साहेबांची आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही पण कामाला लागलं पाहिजे. शेवटी आपण दहा वर्ष दिलीत ना विनायक राऊतांना, नाही बोलत नाही आम्ही, पण किती वर्ष द्यायची आमच्या आयुष्याची, कशाला वाया घालायचं आमचं आयुष्य? तुम्ही फक्त इथे येऊन राणे साहेबांवर आणि राणे कुटुंबावर टीका करता म्हणून आता तुम्ही मोदी साहेबांवर टीका करता, आधी आता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करता, आता आमच्या रवी चव्हाण साहेबांवर टीका करता. पण तुम्ही एकोणीस असो, दोन हजार चौदा असो, तुम्ही त्यांच्याच तर नावाने निवडून आलेला. आमचे प्रमोदजी आणि बाकी सगळे इथे बसले, त्यांनी सांगितले, ते सांगतील तुम्हाला. दोन हजार एकोणीस ला दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पक्षाची मतं अगर या विनायक राऊतांना अगर जोडली नसती तर एक खासदार म्हणून तुम्हाला कधीच दिसले नसते. ही परिस्थिती ह्या माशांची आहे. आणि आता भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आपण स्वतः एक आपल्या हक्काचा विचाराचा खासदार सन्मान्य राणे साहेबांसारखा एक अनुभवी आणि आपल्याला ताकद देणारा खासदार म्हणून आपल्याला दिल्लीला पाठवायचं बा. काही मागे पुढे बघायचं नाही. आपल्याला ताकदीने राणे साहेबांना संदेश द्यायचा आहे की साहेब, हा वैभववाडी तालुका किंबहुना हा वैभव देव कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघ हा तुमचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही जेव्हा चार जूनला आहे तुमचं मतधिक्या बघाल तेव्हा त्याच्यातलं सत्तर टक्के मतदान हे आमच्या वैभव विधानसभेतून असेल. हा शब्द मी राणे साहेबांना या निमित्ताने देतो.
आणि मग एकदा निवडून गेल्यानंतर आपण आपण पण साहेबांसमोर निवेदन घेऊन रांग लावू आणि साहेब कधीच कधी कोणाला खाली हात परत पाठवत नाही, असे असंख्य लोकांना इथे अनुभव आहे. म्हणून बांधवांनो, भगिनी, तरुण मित्रांनो, आपल्याला सांगेन की साहेबांना आम्ही विनंती केली होती, तुम्ही जास्त वैभववाडी इथे जास्त लक्ष देऊ नका, हे तुमचेच लोक आहेत. जसा नासिर भाईने आणि अन्य लोकांनी उल्लेख केला, मी दोन दिवसापासून जेव्हा पदाधिकाऱ्यांची बैठक घेत होतो घेत होतो तेव्हा खूप लोक बोलतात की साहेब आम्हाला तुमच्याकडून काहीच नको, आम्हाला राणे साहेबांना यावेळी मतदान करायचं, हा मान आम्हा लोकांना मिळालाय आणि तो आम्ही सात मेला पूर्ण करणार आहे. आम्ही वाट पाहत होतो की आम्हाला ज्या साहेबांनी एवढं काय दिलंय, ज्या भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांनी एवढं जे दिलंय त्यांना आम्ही मतदान कधी करणार याची वाट आम्ही सगळेजण पाहत होतो. आणि ती संधी बांधवांनो आपल्याला सात मेला मिळालेली आहे. आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या बूथमध्ये नव्वद टक्के मतदान कसं मिळवून द्यायचं यासाठी आपल्याला व्यूहरचना करायची आहे. असंख्य निवडून गेलेले सरपंच इथे आहेत, प्रत्येक सरपंचांनी आपल्यासाठी हक्काची मतं घेतलेली आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के मतदान तुम्हाला त्या निमित्ताने तुम्ही थेट सरपंच म्हणून निवडून गेलेला आहे, मिळालेला आहे. तसंच शहरातले नगरसेवक आहेत, प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डमध्ये कामं केलेली आहेत. करोडोची निधी या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आणि रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून इथे आलेली आहे. माझी एवढी साधीच आपल्याकडून अपेक्षा आहे, जेवढं मतदान तुम्ही तुमच्यासाठी काय घेतलेलं आहे, जेवढं एक एक मतदानाची जोडणी तुम्ही तुमच्यासाठी केलाय, ज्या ज्या गोष्टी तुम्ही जे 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 वेगवेगळ्या जे जे काय आपली रचना तुमच्या स्वतःसाठी लावल्या होत्या तेच आता आपल्याला पुढच्या पंचवीस दिवस करायचं. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. कारण का गेली अडीच वर्ष जेव्हापासून आपलं महायुतीचं सरकार आलं आपल्याला भरघोस निधी आपल्या आपल्या गावामध्ये मिळालेली आहे. म्हणून आता पुढची पंचवीस वर्ष कोणीही निधी निधीच्या बद्दल चिंता करायची नाही, कुठल्याही कामाची चिंता करायची नाही. आता आपण जिथे जिथे कामं केलेली आहेत, ज्यांना ज्यांना मदत केलेली आहे, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलंय त्या लोकांना आता हक्काने सांगायची गरज आहे की आता तुम्ही आम्हा लोकांना परतफेड करण्याची आपल्याला संधी आली आहे. चार जून पर्यंत ह्या सगळ्या आचारसंहिता संपल्या संपल्या उर्वरित जी पण कामं आपल्या अपेक्षा असतील ते सगळे पूर्ण करण्याचे शब्द आणि ग्वाही मी तुम्हाला या निमित्ताने देतो. फक्त तुमच्याकडून मला फार अपेक्षा आहे. साहेबांना आपल्याला इथून नव्वद टक्के मतदान या तालुक्यातून, या मतदारसंघातून द्यायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी काय तुमची पाठ सोडणाऱ्यापैकी नाही. तुम्ही मी कशी यंत्रणा लावतो तुम्हाला सगळं माहिती आहे. मी काय आता चार सात मे पर्यंत कोणाला तिथे झोपून देणार नाही.
प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने, कारण का मी दिवस रात्र तुमच्यासाठी मेहनत केली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही हाक मारली तेव्हा तेव्हा तुमचा आमदार तुमच्यासाठी आला होता, तुमच्या बरोबर उभा राहिला होता. आता तुम्हाला आमच्या बरोबर राहून राणे साहेबांना.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.